श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे महात्म्य श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीय, ब्रह्मदेवाला सृष्टीची रचना करायची इच्छा झाली तेव्हा महाविष्णूंची प्रार्थना केली. त्यावेळेला सृष्टी रचना करण्याकरता महाविष्णूंनी त्यांना श्रीमद भागवताचा उपदेश केला. त्यानंतर या जगाचं पालन करण्यासाठी विष्णू परमात्म्यांनी महाविष्णूंना प्रार्थना केली तेव्हा जगाचं पालन करण्यासाठी महाविष्णूंनी विष्णूंना सुद्धा भागवताची दीक्षा दिली. यानंतर जेव्हा भगवंतांनी संहार करण्यासाठी रुद्रांची नेमणूक केलेली होती, त्या रुद्रानेही आपलं सामर्थ्य वाढवण्यासाठी त्या परमपुरुषांना प्रार्थना केली. रुद्र म्हणाले, नित्ये नैमित्तिके चैव संहारे प्राकृते तथा. हे माझे प्रभू देवाधिदेवा, नित्य नैमित्तिक आणि प्राकृत संहार करण्यासाठी शक्ती माझ्या अंगी आहे, पण आत्यंतिक प्रलयाची शक्ती नाही. हेच माझे मोठे दुःख आहे. माझ्यातली ही कमतरता नाहीशी व्हावी म्हणून मी आपल्याला प्रार्थना करतोय. बृहस्पती म्हणाले, श्रीमद्भागवतम तस्मा अपि नारायणो ददौ. नारायणांनी रुद्राची प्रार्थना ऐकून त्यालाही श्रीमद भागवताचाच उपदेश केला. त्यांनी एका वर्षात एक पारायण या पद्धतीने भागवत कथेचे सेवन केले. या सेवनाने त्याने तमोगुणावर विजय मिळवला आणि आत्यंतिक संहार मोक्ष करण्यासाठी शक्तीसुद्धा प्राप्त करून घेतली. उद्धवाची स्वारी म्हणतीये, श्रीमद भागवताच्या महात्म्यासंबंधीची ही कथा मी माझे गुरु बृहस्पती यांच्या तोंडून ऐकली आणि भागवताचा उपदेश प्राप्त करून घेऊन मी आनंदित झालो. त्यांना प्रणाम केला. त्यानंतर श्री विष्णूंचाच पद्धतीने मी सुद्धा एकेका महिन्यात श्रीमद भागवत कथेचा चांगल्या तऱ्हेने रसास्वाद घेऊ लागलो.
तेवढ्यानेच मी भगवान श्रीकृष्णांचा प्रियतम सखा झालो. त्यानंतर भगवंतांनी मला व्रजामध्ये आपल्या प्रियतम गोपींच्या सेवेसाठी नियुक्त केलं. विरह व्याकुल अशा गोपींमध्ये वास्तविक नित्यविहार करणाऱ्या श्रीकृष्णांनी त्यांचे भ्रमामुळे वाटणारे दुःख दूर करण्यासाठी त्या गोपींना माझ्या मुखाने श्रीमद भागवताचा संदेश पाठवला. तो संदेश आपल्या बुद्धीनुसार ग्रहण करून गोपी ताबडतोब विरह वेदनांमुक्त झाल्या. हे रहस्य तर मी समजू शकलो नाही, परंतु मी हा चमत्कार मात्र प्रत्यक्ष पाहिला. या घटनेला पुष्कळ दिवस लोटल्यानंतर जेव्हा ब्रह्मदेव आदिदेव येऊन भगवंतांना आपल्या परमधामाकडे येण्याविषयी प्रार्थना करू लागले, त्यावेळी पिंपळाखाली त्यांच्या समोर असलेल्या मला भगवंतांनी श्रीमद भागवताच्या त्या रहस्याचा स्वतः उपदेश केला आणि माझ्या बुद्धीत तो दृढ केला. त्याच्याच प्रभावाने मी बद्रिकाश्रमात राहून सुद्धा इथे व्रजातील वेलींमध्येही निवास करीत आहे. तर त्या आधारावर मी इथे नारदकुंडावर नेहमी स्वेच्छेने राहतो. भक्तांना श्रीमद भागवताच्या सेवनानेच श्रीकृष्ण तत्वाचा प्रकाश मिळेल म्हणून इथे उपस्थित झालेल्या सर्व भक्तजनांचे मनोरथ सिद्ध होण्यासाठी मी श्रीमद भागवताचा पाठ करीन. परंतु या कार्यात तुम्ही मला सहकार्य केलं पाहिजे. तर तुमचं कार्य पूर्ण होण्यासाठी आपण श्रीमद भागवताचा पाठ करू. हे उद्धवांची स्वारी वज्रनाभाला आणि राजा परीक्षितीला सांगत होती. सूत म्हणतात, हे ऐकून परीक्षिताने उद्धवांना प्रणाम केला. परीक्षित म्हणाला, हे हरिदासा, आपण श्रीमद भागवत कथेचे निरूपण करावे. या बाबतीत माझ्याकडून जे काही सहकार्य पाहिजे ते मी निश्चित करीन. हे ऐकल्यावरती सुतांची स्वारी म्हणाली, राजा, तू तर मन प्रसन्न केलं. भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा या पृथ्वीचा त्याग केला तेव्हापासून इथे कली बलवान झालाय. ज्यावेळी हे सत्कार्य सुरू होईल तेव्हा तो याच्यामध्ये मोठे विघ्न आणील. म्हणून तस्मात् दिग्विजयं याही, म्हणून तू आता दिग्विजयासाठी जा आणि कलीला ताब्यात ठेव. इकडे मी तुझ्या साह्याने वैष्णवी पद्धतीने एक महिनाभर श्रीमद भागवत कथेचे रसपान करवून यांना भगवान मधुसूदनांच्या नित्य गोलोकधामामध्ये पोहोचवीन. सूत म्हणतात, उद्धवाचं म्हणणं ऐकल्यावर कलीवर विजय मिळवण्याच्या विचाराने राजाला आनंद झाला, पण तो चिंतातुरही झाला. त्यावेळी त्याने चिंतेचे कारण उद्धवांना सांगितले. परीक्षित म्हणाला, अहो काका, आपल्या आज्ञेनुसार कलियुगाला मी लगाम घालीन, पण मला श्रीमद भागवताची प्राप्ती कशी होईल? आपल्या चरणांना शरण आलेल्या माझ्यावरही आपण कृपा करा. उद्धव म्हणतात, राजन, तुला तर कोणत्याही गोष्टींसाठी कोणत्याही प्रकारे चिंता करण्याचं अजिबात कारण नाही, कारण या भागवत शास्त्राचा खरा अधिकारी तर तूच आहेस. जगातील माणसं प्रापंचिक कामातच गढून गेलेली असल्यामुळे आजपर्यंत बहुतेकांनी भागवताच्या श्रवणाचे नाव सुद्धा काढलेले नाही. या भारतवर्षातील बहुतेक लोक तुझ्याच कृपेने श्रीमद भागवत कथेची प्राप्ती झाल्यावर शाश्वत सुख प्राप्त करून घेतील. महर्षी शुकदेव साक्षात श्रीकृष्णांचे स्वरूप आहेत. ते तुला श्रीमद भागवताची कथा ऐकवतील, यात तीळ मात्र शंका नाही. राजन, त्या कथेच्या श्रवणाने तू व्रजेश्वर श्रीकृष्णांचे नित्यधाम प्राप्त करून घेशील. त्यानंतर या पृथ्वीवर श्रीमद भागवत कथेचा प्रचार होईल. म्हणून राजेंद्रा, तू जाऊन कलीला बंधनात ठेव. सुतांची स्वारी म्हणतीये, उद्धवानी अशा प्रकारे सांगितल्यावर परीक्षिताने त्यांना प्रदक्षिणा घातली, नमस्कार केला आणि दिग्विजयासाठी निघून गेला. इकडे वज्राने सुद्धा आपला पुत्र प्रतिबाहू याला मथुरेच्या राज्यावर बसवलं आणि आपल्या मातांच्या बरोबर तो श्रीमद भागवत कथा ऐकण्याच्या इच्छेने वृंदावनामध्ये राहू लागला. यानंतर अथ वृंदावने मासम गोपवर्धन समीपतः श्रीमद्भागवतास्वाद स्तुद्धवेन प्रवर्तितः. त्यानंतर उद्धवानी वृंदावनामध्ये गोवर्धन पर्वताजवळ एक महिनाभर श्रीमद भागवत कथेचा रस भक्तांना वाटला. त्या रसाचं आस्वादन करतेवेळी प्रेमी श्रोत्यांच्या दृष्टीसमोर सगळीकडे भगवंताची सच्चिदानंदमय लीलाच प्रगट झाली आणि त्यांना सर्वत्र श्री कृष्णचंद्रांचा साक्षात्कार होऊ लागला. त्यावेळेला सर्व श्रोत्यांनी स्वतःला भगवंताच्या स्वरूपातच आपण असल्याचं पाहिलं. वज्रनाभाने आपल्या श्रीकृष्णांच्या उजव्या चरणकमलाच्या ठिकाणी असलेलं स्वतःला पाहिलं आणि त्यांच्या विरह शोकातून मुक्त होऊन तो त्या ठिकाणी अत्यंत शोभून दिसू लागला. वज्रनाभाच्या त्या रोहिणी आदी माता सुद्धा रासरजनीत प्रकाशित होत असलेल्या श्रीकृष्णरूपी चंद्राच्या विग्रहामध्ये स्वतःला कला आणि प्रभेच्या रूपात स्थिर झाल्याचं पाहून अत्यंत आश्चर्यचकितही झाल्या.
त्याचप्रमाणे आपल्या प्राणप्रियाच्या विरह वेदनेपासून मुक्त होऊन त्यांच्या परधामामध्ये त्या गेल्या. यांखेरीज जे श्रोते तिथे उपस्थित होते ते सुद्धा भगवंताच्या नित्य अंतरंग लीलेमध्ये सामील होऊन या स्थूल व्यावहारिक जगातून तात्काळ अंतर्धान पावले. देवा, हे सर्वजण नेहमीच श्री गोवर्धन पर्वतावरील वन आणि झाडांमध्ये, वृंदावनात, काम्यवन आदी वनांमध्ये, तसंच तिथल्या दिव्य गायींसोबत श्रीकृष्णांच्या बरोबर विहार करीत अत्यानंदाचा अनुभव घेत असलेले श्रीकृष्ण प्रेमामध्ये मग्न असलेल्यांना दिसतात. सूत म्हणतात, य एतां भगवत प्राप्तिं शृणुयाच्चपि कीर्तयेत. जे लोक ही भगवत प्राप्तीची कथा, भागवत प्राप्तीची कथा ऐकतील आणि दुसऱ्यांना ऐकवतील त्यांना नक्कीच भगवत प्राप्ती होईल, त्यांचं दुःख नाहीसं होईल. मंडळी, ही कथा उद्धवानी वज्रनाभाला, राजा परीक्षितीला सांगितली. प्रत्येकाने आपल्याला तेज प्राप्त करून घेण्यासाठी या भगवंताची साधना कशा प्रकारे केली आणि पुढे आणखीन कथाभाग कसा झाला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.